मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही काँग्रेस मागून घेताय असं कळतंय जर तुम्ही लढवणार आहात चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही नाराज आहात आणि सचिव पण गटामध्ये प्रवेश करणार कारण तुम्हाला हजार किती जागा लढवायची आहे वगैरे सुरू आणि तशात काही घडामोडी पण त्यामुळं चर्चांना खूपच उधाण आलंय काय सत्य सांगा मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोल कल्पित बातम्या आहेत जसं आता आपण जे ना जे जे ना देखे कविते ते, ते देखील रवी आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा चर्चा ज्या काय याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाही तर न ना मिळतील निवडून येणं किंवा न, न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा अधिकार आहे शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं सा। कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मला खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळं मी आज या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदार त्यातलं मी एकमेव आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडे तिकडे जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोलकल्पित कथा स्टोरी आपण रंगवतात असं माझं स्पष्ट आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देत आहे म्हणून थोडस तुम्हाला वाईट वाटतं नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काय माझी इच्छा ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असं कोण काही निर्णय घेतलेला आतापर्यंत शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे त्यांचा असतो मला वाटतं माझ्या आणि त्यांच्यात फरक असेल माझं काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघाय माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या ह्या इन्क्वरा त्या आहे तर मला काही अशा अशी भीती नाही मी रोज बिंदा झोपतो बिनधास्त म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीनं वाटतं मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात का, आलं म्हणजे कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं सांगितलं मग हे याच्यावरून काय मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी असं गरजेचं आहे दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो राज्याचा विरोध पक्ष नाही पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा ह्या नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत सध्याच्या उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काही गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं या गोष्टीची दखल पक्षांनी पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मारतो त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या सैनिक यावर तुम्हाला स्पष्ट सांगतो केंद्र मुंबईत आज बैठक मुंबईत आत्ताच आलो कोणतीही बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि पण भूकंप वगैरे म्हणत असेल मला स्वतः त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाजाने काय भूकंप काय नाही अंबाजान सामान्य शिवसंख्यामुळे त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचंय कुठं बाबा आज कुठे काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांग संपलं चंद्रकांत hmm. खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं हो नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता तो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान करण्यासारखं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पक्षच काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात याच्याशी मला काय घेणार मला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे शेवटी मिळून ना मिळ पण पक्ष म्हणून तुम्ही काम करणार पण मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतंय का मला असं वाटतं पक्ष तो तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार करतो वरती वरचा माणूस वरचा विचार आहे आणि उमेदवाराबद्दल तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे सा, अंमलबजावणी करणं की आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागले की चंद्रकांत उमेदवार दिली तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी कोणही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो हॅरेशातले तरी होत पण परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीने सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगले त्यांचा आरोप असतो की तुम्ही करता म्हणून माझा नाही मी ते नेते आमच्या असंच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणू नका याचा याचा अर्थ अर्थ काय म्हणून या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> त्यांचा हो वाद सतत आहे वाद पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचा संपला विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे कोण वाद आहे ना स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचा संपला विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं शिंदे सेने जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही शासना आहे किती दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर कसली आहे सेना पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे तो शिंदे यांच्या माणसं सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात शंभर टक्के तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपडताय हो पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता जुगल असं नाही उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्ष प्रमुख व्यवस्थित जाहीर करत करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांचे एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना की तुम्ही उमेदवार आहात म्हणून पत्र कामाला लागले वेळ नाही आता ते आम्ही एकत्र होतो ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चा जायचं असं तर पाहिजेच शिकत आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून ते त्यांना विचारा मला कशा फोन यायचे ना एकनाथ असं ऐकलंय नाही नाही कामाला मी लावतो फोन त्याला काय मी विरोधी पक्ष नाही राज्याचा जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावा लागेल आणि त्यांना ते काम करतो फोन होत राहतो नाही नाही हे अशी काम येते नाही असं मी कधी लावत नाही फोन हा फोन नाही नाही मान्य बॉन्ड वर जे काही पक्षांना त्याच्यात शिवसेना पण आहे ती ते लोकांना बरायचं असं की शिवसेना ती का शिवसेना अगोदरची <laughs> दोन हजार सगळी रक्कम आहे राष्ट्रीय पक्ष हा राष्ट्रीय पक्ष म्हणून तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना म्हणजे कुणाच्या पदरात पडली ती इलेक्ट्रिक बॉन्डची नाही नाही पण इलेक्ट्रो बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्या खात्यात आले असतील ती रक्कम बघितली तर भाजप बीजपेक्षा पॉइंट वन पर्सेंटच्या पण खाली आहेत आणि ती ओपन आहे भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची ईडी इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपन्यांनी दिलेली आहे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना बंदूक लावायची नंतर त्यांच्यावर पैसे शिवसेना करायची हे नवीन खंडणी प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा जा। सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्या इलेक्ट्रो बॉन्डचे आहे सहा हजार कोटीच्या वर देशाला कोण म्हणजे या जे जे देणारा आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं ब्लॅकमेलिंग करायचं हा खंडणीचाच प्रकार आहे ना हा खंडणीचा प्रकार आहे हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक तीनपाटच मानता येईल त्यांना पण हे लोक आरोप करतात शिवसेनेवर आदित्य साहेबावर मला हे हे काय तुमचं हे तर खंडणी आहे ओपन ओपन खोलं कायद्याचं रूप देऊन खंडणी वसूल करण्याचं भारतीय आंदोलनाचा प्रकार आहे हजार कोटी रक्कम कशाला मानतात ती hmm. एकट्या भारतीय जनता पार्टीला त्या ज्या कंपन्यांच्या कंपन्या त्यांच्या hmm. मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही मागून घेता असं कळतंय तुम्ही आहात शिवसेना असं वाटतं ज्या चार जागा आहेत आता आम्ही लढू शंभर टक्के संभाजीनगर परभणी हिंगोली आणि धाराशिव ह्या चार जागा आम्ही क्लिअर लढू आमचे आता त्यातले दोनशे उमेदवार जाहीर झालेले आहेत धाराशिव आणि परभणीचे आता उद्या परवा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल त्यावेळेस मला असं वाटतं टेन्टे हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल नांदेड ना नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं सगळे युनिट शिवसेनेचे संघटनात्मक दृष्ट्या चांगले पण अशोकराव चौहान होते म्हणून आम्ही कधी कारण ते आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं पण तो आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली आहे म्हणून ती सीट मागणं काही वावू काय असं मला वाटत नाही उद्या वाट राहुल गांधीच्या यात्रेचा समोर मुंबईत सभा सुद्धा आहे हो जाणार हो जाणार आहे आता मान्य संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले धुळ्याला असो नंदुरबारला असो नाशिकला असो सगळ्या शिवसैनिकांनी या भारतजोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्या जी सभा आहे राहुल गांधीजी त्याच्यात सहभागी होते ठीक आहे आचारसंहिता आज लागेल हो, लागू दे लागे। त्याला काय तयार आहे करूया सर त्याच्यात काय की त्याला थोडी काही करून आहे दहा लोडे याला नियम कायदे पाळायचे ते नेहमीच आपल्याला चालू असतात ते काही नियम कायदे सोडून थोडी आम्ही काम करतो